नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस एस सी कडनं C H S L ची जाहिरात नुकतीच पब्लिश झालेली आहे. सात मे पर्यंत फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे आणि जागा तीन हजार सातशे बारा आहे. सो यासाठी बारावी पास असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, पण बारावीशी इक्विव्हॅलंट तुमचं जर एज्युकेशन असेल, त्यातल्या डिप्लोमा जर असेल, म्हणजे दहावी नंतर बारावी न करता दहावी नंतर जर तुम्ही डिप्लोमा केला असेल दोन वर्षाचा आणि मग तुम्ही डिग्री केली असेल किंवा फक्त डिप्लोमा जरी केला असेल तर अशा विद्यार्थ्यांना फॉर्म भरता येतो का? सो त्यांचं नोटिफिकेशनकडे आपण जाऊया. तर नोटिफिकेशन त्यांनी काय असेल थोडक्यात समजून घेऊया. इकडे जाण्यापूर्वी ignite academy आपल्या टीमने तुमच्यासाठी स्पेशली बॅच अनाऊन्स केलेली आहे. सो या बॅचची फी फक्त नऊशे नव्याण्णव आहे आणि ह्या बॅचमध्ये सगळं मार्गदर्शन तुम्हाला आपली पूर्ण टीम करणार आहे. प्रत्येक विषय हा सेपरेट सेपरेट शिकवला जाणार आहे. पीडीएफ नोट्स पण असतील, पीवाय क्यू सेशन पण असतील, तुमची टेस्ट सिरीज पण असणार आहे. सो लगेच ही बॅच जॉईन करा. काही शंका असेल तर खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करा आणि तुमचे प्रश्न विचारा. आता ही ॲड आली आहे, तुम्हाला सात मे पर्यंत फॉर्म भरण्याची लास्ट डेट आहे आणि यामध्ये तीन वेगवेगळ्या पोस्ट आहे. ज्याला आपण लोअर डिव्हिजन क्लर्क आणि आता त्याला नवीन नाव आलं आहे ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट. यांची पे स्केल जर बघितलं तर साधारणतः पंचवीस ते पस्तीस हजारापर्यंत सॅलरी आहे. सेकंड डाटा एंट्री ऑपरेटरची लेवल वन पासून लेवल फाईव्ह पर्यंत आहे आणि डाटा एंट्री ऑपरेटर ग्रेड ची पण आहे. असे तीन वेगवेगळ्या पोस्ट आलेल्या आहे आणि यामध्ये व्हॅकन्सी बघितली तुम्हाला मी आत्ताच बोललो तीन हजार सातशे बाराची व्हॅकन्सी आहे. आता यामध्ये शिक्षणाची अट जी टाकली त्यांनी त्यांनी सांगितलं एसेन्शियल एज्युकेशन क्वालिफिकेशन. आता एकच दोन मिनिस्ट्री अशा आहेत, जसं की Ministry of Consumer Affair Food and Public Distribution and Ministry of Culture. ह्या दोन मिनिस्ट्रीच्या जागांसाठी फक्त तुम्ही जेव्हा आता फॉर्म भरून टाका, फॉर्म भरायला प्रॉब्लेम नाहीच आहे आता. ह्या जागानंतर तुम्हाला तिथे हे द्यायचं आहे, प्रेफरन्स द्यायचा आहे की मला कोणत्या मिनिस्ट्रीमध्ये काम करायला आवडेल, कोणत्या स्टेटमध्ये काम करायला आवडेल, तो नंतरचा भाग आहे. फक्त ह्या दोन ज्या मिनिस्ट्री आहेत ना, या दोन मिनिस्ट्रीसाठी जागा साधारणतः पंचवीस तीस येऊ शकतात. त्यासाठी फक्त तुम्हाला बारावी मॅथमॅटिक्सचा विद्यार्थी लागतो. पण ते जर ह्या मिनिस्ट्रीचे हे पद जर सोडलं, एल डी सीचं, डीओ डीओचं, डेटा एंट्री ऑपरेटरचं, तर बाकी सगळ्यांसाठी या पद्धतीने बारावीच लागणार, बारावी शिक्षण लागतंय. आता राहिला प्रश्न बारावी, मग आमचं बारावी नाही आमचा डिप्लोमा आहे, तर त्यासाठी त्यांनी बघा सोळा पॉईंट सात पॉईंट तीन हा क्रमांक दिला आहे. त्यांनी सांगितलं एज्युकेशन क्वालिफिकेशन सर्टिफिकेटमध्ये order letter in respect of equivalent education qualification, म्हणजे बारावीशी समतुल्य अर्हता असणारं जर तुमचं शिक्षण असेल, इक्विव्हॅलंट एज्युकेशन तुमचं जर असेल तर ते विद्यार्थी सुद्धा इथे फॉर्म भरू शकतात. फक्त त्या विद्यार्थ्यांना काय लागणार आहे, त्यांना इक्विव्हॅलंट तुमचा जो कोर्स आहे, म्हणजे तुम्ही डिप्लोमा जो केला असेल तो इक्विव्हॅलंट आहे या संदर्भातलं एक परिपत्रक किंवा सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. आता हे सर्टिफिकेट कुठून मिळेल तुम्हाला? एक तर बराच वेळेस काय असतं, तुमचं डिप्लोमाचं सर्टिफिकेट नीट चेक करा, त्याच्यावरतीच इक्विव्हॅलंट हा ऑप्शन दिलेला असतो, बारावीशी इक्विव्हॅलंट असा ऑप्शन असतो. तो जर नसेल तर संबंधित तुमचं संबंधित कॉलेज युनिव्हर्सिटी असेल, संबंधित युनिव्हर्सिटी जर असेल तुमची तर संबंधित युनिव्हर्सिटी त्यांच्याकडे जायचं आहे आणि युनिव्हर्सिटीमधनं तुम्हाला हे घ्यायचं आहे किंवा संबंधित तुम्ही ज्या कॉलेजमधनं बिलॉंग करता त्यांना जरी भेटलं, त्यांना जरी प्रोसेस विचारली की मला इक्विव्हॅलंट सर्टिफिकेट पाहिजे आहे, तर ते सर्टिफिकेट फक्त बरोबर घेऊन ठेवा. आता जरी नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, आता फॉर्म भरून टाका. जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं ना त्याच्या अगोदर तुम्हाला ते जमा करायचं, त्याला पुष्कळ वेळ आहे, पण आता फॉर्म भरून टाका आणि संबंधित डॉक्युमेंट तुम्ही जमा करायचा प्रयत्न करा. आता फॉर्म भरू का मग तुम्हाला? येस, आता फॉर्म भरून टाका. ज्यांचा ज्यांचा डिप्लोमा झाला असेल त्यांनी फॉर्म भरून टाका, काही प्रॉब्लेम नाही आहे. डिप्लोमा सर्टिफिकेट वरती लिखित जर असेल तर काहीच गरज नाही कुठे जायची, कोणतं सर्टिफिकेट आणायची पण गरज नाही. तुमचं सर्टिफिकेट नीट चेक करा, त्याच्यावरती मेन्शन असतं. आणि दुसरं, इक्विव्हॅलंट सर्टिफिकेटसाठी काय करावे आणि कधी काढावे, मी तुम्हाला आत्ताच म्हटलंय. त्या संदर्भात एक तर कॉलेजला भेटा, कॉलेजकडनं प्रोसेस विचारून घ्या किंवा संबंधित युनिव्हर्सिटीला डायरेक्ट मेल, कॉल किंवा भेटून तुम्ही सर्टिफिकेट पण काढू शकता. आणि कधी काढायचंय तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या अगोदर काढायचंय, आत्ता फॉर्म भरताना लागत नाही. सो डायरेक्टली फॉर्म भरून टाका आणि या एक्झामची तयारी करा ignite academy सोबत. एकदम पॉवरफुल कोर्स तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे. यामध्ये अजून काही व्हिडिओ ॲड होतीलच तुमचे, आता हे रेकॉर्डेड आपण ठेवलेले आहे, अजून काही व्हिडिओ ॲड होणार आहे. पी वाय क्यू सिरीज पण बघायला विसरू नका, हे खूप संधी आहे तुमच्यासाठी चांगली, खूप चांगल्या जागा असतात एस एस सी मार्फत. सो लगेच ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. शंका आली तर खालच्या नंबरवरती कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.